आज पापणीच्या उंबऱ्यात धावून वेडी आसवे आली, भावनांच्या निर्दयतेतून आसवांची कडेलोट झाली. आज पापणीच्या उंबऱ्यात उभे राहिले जुने दिवस, जीवनाचा संघर्ष पाहून गोठून गेला क्षणभर श्वास. आज पापणीच्या उंबऱ्यात आठवणींची गर्दी जमली, वास्तव जग विसरून डोळे स्मृतिचित्रे बघण्यात रमली. आज पापणीच्या उंबऱ्यात जमली भूतकाळाची मैफिल, दिव्य प्रसंगांचे नजराणे मनी करू लागले किलबिल. आज पापणीच्या उंबऱ्यात झाले दाखल हळवे क्षण, पाहता डोळे भरून त्यांना अगतिक झाले वेडे मन. आज पापणीच्या उंबऱ्यात रांगतच आली सुखदुःखे, हुरहुर लागून मनाला अंतःकरण शहारले आखे. आज पापणीच्या उंबऱ्यात बालपणाची झुळूक शिरली, सुकलेल्या मनाच्या मातीत हिरवळ पेरत फिरली. आज पापणीच्या उंबऱ्यात वैभवी काळाचे आले ऊन, पिऊन कोवळ्या या उन्हाला खिन्न मनाची भागली तहान. आज पापणीच्या उंबऱ्यात सारा इतिहास गोळा झाला, उन्नती अवनतीचा धडा त्याने मनास शिकवून दिला. आज पापणीच्या उंबऱ्यात परतून आसवेच गळली, भावनांनी केलेली घोडचूक मनाला पुरेपूर कळली. आज पापणीच्या उंबऱ्यात गेलेला काळ येऊन गेला, येणाऱ्या काळाच्या स्वागतासाठी मनाला सज्ज करून गेला, मनाला सज्ज करून गेला.